तू जे पैसे खाल्ले त्यातील दहा कोटी मला दे, नाहीतर जेलमधून तू कधीही सुटणार नाही. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा दिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहोळ येथील माजी आमदार रमेश कदम यांना धमकी देण्यात आल्याबाबत रमेश कदम यांनी पोलिसात धाव घेतली आहे. या घटनेने राजकीय वर्तुळात देखील मोठी खळबळ उडालेली आहे, मोठी चर्चाही सुरू झालेली आहे. राज्याच्या राजकारणात रमेश कदम हे नाव सतत चर्चेत राहिलं आहे. कथित घोटाळ्यामुळे तुरुंगात जावे लागलेले माजी आमदार रमेश कदम यांचे एक प्रकरणही मोठे गाजले होते. अण्णाभाऊ साठे महामंडळ गैरव्यवहार प्रकरणात तुरुंगात असताना रमेश कदम यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी ऑर्थर रोड तुरुंगातील जेलर आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना शिवीगाळ करीत धमकी दिल्याचा आरोप होता. जे जे रुग्णालयात नेण्यासाठी गाडी उपलब्ध केली नाही याचा राग मनात धरून कदम यांनी पोलिसांना धमकी दिली होती असा आरोप करण्यात आलेला होता. याचीही मोठी चर्चा महाराष्ट्रात झाली होती, अजूनही अधूनमधून होतच असते. न्यायालयाने मात्र त्यांना या प्रकरणी निर्दोष मुक्त केलेलं आहे, त्यांची निर्दोष सुटका केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारीही रमेश कदम यांनी केली आहे. त्यांच्या मागे कार्यकर्त्यांची मोठी फौजही आहे. दरम्यान आता त्यांनी कुलाबा पोलीस ठाण्यात धाव घेतली असून आपल्याला धमकी मिळाली असल्याची तक्रार त्यांनी केली आहे. विशेष सरकारी अभियोक्ता म्हणजे सरकारी वकील असलेल्या प्रवीण चव्हाण यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात एकवीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी ही घटना घडली असल्याचं म्हटलं आहे. फसवणूक आणि लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार रमेश कदम यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयीन कोठडीतही त्यांची रवानगी करण्यात आली होती. न्यायालयीन सुनावणीसाठी त्यांना पोलीस बंदोबस्तात सत्र न्यायालयात नेले जात असताना न्यायालयाच्या प्रवेशद्वारातच प्रवीण चव्हाण यांनी रागाने पाहत ही धमकी दिली होती. यावेळी तपास अधिकारीही तेथं उपस्थित होते. न्यायालयीन कोठडीत असल्यामुळं आपल्याला न्याय मिळणार नाही असं वाटल्यामुळं आपण त्यावेळी तक्रार केली नाही असं रमेश कदम यांनी आपल्या तक्रारीतच म्हटलेलं आहे. प्रवीण चव्हाण यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोपही रमेश कदम यांनी केला आहे. तू जे पैसे खाल्ले त्यातील दहा कोटी मला दे, नाहीतर जेलमधून तू कधीही सुटणार नाही अशी धमकी दिल्याचा आरोप रमेश कदम यांनी केलेला आहे. माजी आमदार रमेश कदम यांनी विशेष सरकारी अभियोक्ता म्हणजे सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलेला आहे. तू जे पैसे खाल्ले त्यातील मला दहा कोटी दे असं म्हणत धमकी दिल्याची ही तक्रार रमेश कदम यांनी नोंदवली आहे. त्यानुसार गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. या धमकीनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. रमेश कदम यांच्या तक्रारीवरून कुलाबा पोलिसांनी प्रवीण चव्हाण यांच्या विरोधात आता गुन्हाही दाखल केलेला आहे.
पोलिसांनी प्रवीण चव्हाण यांच्या विरोधात खंडणीसह अनुसूचित जाती आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी कुलाबा पोलीस अधिक तपास करीत आहेत. रमेश कदम यांना नुकतीच न्यायालयाने एक शिक्षाही सुनावलेली आहे. जमावबंदीचा आदेश झुगारून मोहोळ इथं सोलापूर पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि सरकारी मालमत्तेचे नुकसान करून सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल मोहोळ येथील माजी आमदार रमेश कदम आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर जणांना सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाने एक महिन्याच्या कारावासासह प्रत्येकी एक हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. आता माजी आमदार रमेश कदम यांनी विशेष सरकारी अभियोक्ता यांच्या विरोधात ही गंभीर तक्रार केलेली आहे. त्यामुळं न्यायालयीन आणि राजकीय वर्तुळात मोठी चर्चा होऊ लागली आहे. आता अशा घटना घडल्या, चर्चा तर होणारच. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.